विठ्ठल भक्तांच्या दर्शनासाठी मध्य रेल्वेने सुरू केलेल्या खामगाव ते पंढरपूर विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी रेल्वे स्थानकावरून विठ्ठल भक्तांना घेऊन पंढरपूरला रवाना झाली आहे. पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी व प्रवाशांसाठी रेल्वे प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. रेल्वे स्थानकाचा परिसर रंगीबेरंगी पताकांनी सजवण्यात आला होता. पक्षीय नेते, विविध संघटना व संस्था यांच्यातर्फे विठ्ठल भक्तांच्या स्वागताचे फलक येथील रेल्वे स्टेशन परिसरात लावण्यात आले होते. गुरुवारी निघालेली विठ्ठल दर्शन एक्सप्रेस शुक्रवारी पहाटे साडेतीन वाजता पंढरपूरला पोहोचणार आहे. सर्वप्रथम खामगाव रेल्वे स्थानकावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी विठ्ठल एक्सप्रेसचं पूजन करून हिरवी झेंडी दाखविली. जय हरी विठ्ठलच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने विठ्ठल एक्सप्रेस खामगाव येथून पंढरपूरकडे रवाना झाली. त्यामुळे रेल्वे स्थानकामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. लवकरात लवकरच भक्तांना खामगाव जालना मार्ग हा बघता येणार आहे.
मंत्री जे आहे विठ्ठल दर्शनाकरता रवाना झाले, काय नेमक्या भावना आहेत? तुम्ही दरवर्षी येता, आज मंत्री म्हणून तुम्ही यांचं स्वागत केलं.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले हजारो वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जात असतात आणि आपण गेल्या मागच्या काही वर्षापासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील वारकऱ्यांसाठी खामगाव येथून स्पेशल पंढरपूर बस आपण आप पंढरपूर रेल्वे आपण या ठिकाणाहून सोडत असतो. आजही पंढरपूरसाठी वारकऱ्यांना घेऊन पहिली गाडी रवाना झालेली आहे आणि दुसरी गाडी मला वाटते सहा तारखेला त्या ठिकाणी रवाना होणार आहे आणि त्यामुळं हजारो भाविकांची सोय झालेली आहे आणि अतिशय आरामात प्रवास करून सर्व भाविक, सर्व वारकरी पंढरपूरला आषाढीच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात.
खामगाव जालना रेल्वे मार्ग भविष्य येणाऱ्या काळात भक्तांसाठी भक्तांना पाहावयास मिळेल का? काय प्रयत्न असतील आपले?
बिलकुल सर्व प्रयत्न शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. आपला खामगाव जालना रेल्वे मार्ग जवळपास सगळ्या रेल्वे बोर्ड असेल, रेल्वे मंत्रालय असेल, maharashtra सरकारची एन ओ सी असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आता तो नीती आयोगाकडे गेलेला आहे. लवकरच नीती आयोगाची मान्यता घेऊन या कामाला सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात.
जय विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री सद्गुरु समर्थ गजानन महाराज की जय.
कधीपासून तुम्ही या पंढरीच्या वारीत चालला? किती वारी आहे? तुम्ही ट्रेन दरवर्षी जाता का?
आमची पस्तीसावी वारी वारी आहे.
कसा अनुभव आहे तुम्हाला आता?
बाप्पा, अनुभव काय सांगा तुम्हाला, सांगताच येत नाही अनुभव काय सांगा. तर तिथं जाऊन पंढरीनाथाचे पाय जर पाहिले तर इतका आनंद वाटते, खूपच खूप आनंद वाटते.
किती जण आहे तुम्ही प्रवासात?
आम्ही चाळीस जण.
किती वर्षापासून तुम्ही वारी करता?
आम्ही पस्तीस वर्ष झाले. आम्ही ट्रेनच जातो. पाय पहिले पायदल जात जाव माऊलीच्या सोबत. आज सत सातशे एक्कावन्न असं वरिसा माऊलीच्या पालखीले, तर आम्ही पहिले माऊलीच्या पालखीत जात जाव. आता गुडघे काम नाहीत करत, आम्ही या ट्रेनच जातो.
काय साकडं घालणार विठुरायाला?
आम्ही काय साकडं घालणार बापा पांडुरंगाले? हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्तिधन संपदा, संत संग देई सदा. फक्त नेहमी माल्या या कुडीत मिठ्ठू आहे ना, या पिंजऱ्यात ज्या वेळेस मिठ्ठू आहे तदलक मला हा नेहमी नेहमी सत्संग घडावा, हेच मागणार विठोबाला.